नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गुणोत्तर प्रमाण व मिश्रणे. तर मित्रांनो, खूप I am P chapter आहे हे. तुम्हाला डी ग्रुप, पोलीस भरती, आर्मी भरती, त्यानंतर M P S C पर्यंत हे क्वेश्चन विचारले जातात. तर यांना आपल्याला आज कसे सॉल्व्ह करायचे ते बघू आणि कोणते कोणते टाईप महत्वाचे आहेत ते आज आपण घेणार आहोत. तर बघू गुणोत्तर मित्रांनो काय असतं माहिती आहे का? समजा एक तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी नॉर्मल. हम्म समजा इकडं पंचवीस आणि इकडं तीस आहे, तर तुम्हाला जर विचारलं की याचं गुणोत्तर काढा, त्याचं गुणोत्तर कसं निघेल एक लक्षात घ्या. हा पंचवीस आणि तीस ला कॉमन संख्येने भाग दिला जातो. ओके, मग कॉमन संख्या एक धरा आणि दोघांना भाग देऊन टाका. मग कॉमन संख्या कोणती असणार आहे? पाच. पाचने या दोघांना भाग द्यायचं. पाचा पाचा पंचवीस, हे दोन टिंब, त्यानंतर पाच सक तीस, म्हणजे पंचवीस तीसचा गुणोत्तर काय निघेल मित्रांनो? पाचात सहा. काय? पाचात सात. याला असं पण लिहितात पाच छेद सहा, याला असं पण लिहिलं जातं. ते व्यवस्थित लक्षात ठेवा, ही क्रिया आपल्याला पुढे कामात येणार आहे. तर ठीक आहे, एवढं भरपूर झालं. त्यानंतर आता पुढे तुम्हाला सांगतो की प्रश्न काय आपला नेमका आजच्या ते बघू. तर लक्ष द्या मित्रांनो, प्रश्न पहिला, हम्म जर एक्स भागीला वाय बरोबर सात छेद तीन तर ओके मित्रांनो, तर तीन एक्स प्लस दोन वाय भागीला तीन एक्स मायनस दोन वाय बरोबर क्वेश्चन मार्क म्हणजे काय येईल, हा प्रश्न केला गेला आहे. तर या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं बघा मित्रांनो, इकडे लक्ष द्या. हम्म आता एक लक्षात घ्या, हा जो तर आहे, तरची पुढची जी क्रिया आहे, ओके, जी क्रिया आपल्याला करायची ते फक्त लिहून घ्या. काय बघा, तीन एक्स. आता एक लक्षात घ्या, एक्स ची किंमत किती मित्रांनो? सात आहे. एक्स ची किंमत बरोबर सात आणि वाय ची किंमत किती मित्रांनो? तीन, म्हणजे वाय बरोबर सॉरी वाय बरोबर तीन. ओके, ही किमती तुम्हाला इथं दिलेली आहे. आता करायचं काय, तरचा पुढची जी क्रिया आहे ती करायची आपल्याला. मग हा तीन लिहून घ्या, तीन. ओके, एक्स, एक्स ची किंमत किती आहे? सात आहे. मग आता एक लक्षात घ्या, तीन एक्स म्हणजे काय, तीन गुणिला एक्स असं ते म्हटलं जातं किंवा लिहिलं जातं. तर तीन गुणिला एक्स म्हणजे तीन गुणिला एक्स, एक्स ची किंमत किती आली मित्रांनो? सात. मग इथं सात लिहा. ओके, पुढं कसलं चिन्ह आहे? प्लस, इथं प्लस घेऊन या. त्यानंतर इथं दोन आहे, हा दोन लिहा. वाय ची किंमत किती मित्रांनो? तीन, म्हणजे दोन गुणिला तीन असं ते लिहिलं जाईल. ओके, भागीला हे तुम्हाला खाली कॉपी करायचं आहे कारण की सेम आहे ना, तीन एक्स तीन x, two y two y, फक्त इथं मायनस चिन्ह नाही, इथं मायनस घेऊन या. तीन गुणिला सात, तीन गुणिला सात मायनस दोन गुणिला तीन, दोन गुणिला तीन. ओके, आता क्रिया करू आपण पुढची. पहिले गुणाकार करून घ्या. सात त्रिक एकवीस प्लस इथं तीन दुने सहा, ओके, खाली सात त्रिक एकवीस मायनस तीन दुने सहा. आता एक लक्षात घ्या, एकवीस प्लस सहा, एकवीस प्लस सहा किती होतील मित्रांनो? सत्तावीस. इथं सत्तावीस, खाली एकवीस मायनस सहा किती होईल? पंधरा. आता दोघांना भाग जाते का तुम्हाला वाटलं मी गुणोत्तर काय असतं की लहानात लहान संक्षिप्त रूप करावं लागतं. आता इथं सत्तावीस आणि पंधरा या दोघांना भाग जाते का तेवढे चेक करा. तर मित्रांनो दोघांना भाग जाते का? हो जाते. कशाने? तीनने. तीन नऊ सत्तावीस, बरोबर का? तिन्ही पाचा पंधरा, खाली पाच लिहितो. चला, म्हणजे आपलं उत्तर काय येईल? नऊ छेद पाच. याला असं पण देता येईल नऊ बरोबर पाच, हे पण तुम्हाला उत्तर देता येईल. ओके मित्रांनो, समजलं? ओके. हा, तर चला मित्रांनो आता पुढचं उदाहरण बघू आपण. ओके, चला त्याच टाईपचं आहे पण थोडं वेगळं आहे, तर याला कसं सॉल्व्ह करायचं बघू. बघा, एक्स बरोबर वाय हम्म बरोबर काय सहा छेद पाच, तर एक्स चा वर्ग प्लस वाय चा वर्ग भागीला एक्स चा वर्ग मायनस वाय चा वर्ग बरोबर क्वेश्चन मार्क. तर हा प्रश्न जो मागे आपण सॉल्व्ह केला त्याच पद्धतीने याला सॉल्व्ह करायचं आहे. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, इथं नेमकी क्रिया कसली आहे ते तुम्हाला बघावं लागेल. तर आता इकडे लक्ष द्या, एक्स ची किंमत किती आहे? सहा, एक्स बरोबर सहा. वाय ची किंमत किती मित्रांनो? पाच, वाय बरोबर पाच. आता एक लक्षात घ्या, ही इकडची जो क्रिया आहे आपल्याला ती व्यवस्थित करायची. मग काय करायचं बघा, एक्स चा वर्ग म्हणजे काय? सहाचा वर्ग, कारण की एक्स ची किंमत काय आहे मित्रांनो? सहा आहे. मग जर मी इथं एक्स च्या जागेवर सहा टाकला तर ते कसं लिहिलं जाईल? सहा इथं वर्ग प्लस, बरोबर का, वाय, वाय ची किंमत किती? पाच, इथं पाच आणि त्याच्या वर्ग. खाली सेम घेऊन या, कारण की सेम तुमचे चिन्ह राहतात म्हणून फक्त मायनस मध्ये खाली आहे. एक्स मायनस म्हणजे सहाचा वर्ग मायनस वायचा वर्ग, म्हणजे वाय ची किंमत किती तुमची? पाच, इथं पाचचा वर्ग. आता ही क्रिया तुम्हाला माहिती आहे कशी करतो आपण. पहिले काय करा, वर्ग काढून घ्या. सहाचा वर्ग किती येईल? छत्तीस प्लस पाचचा वर्ग पंचवीस, खाली मित्रांनो सहाचा वर्ग छत्तीस मायनस पाचचा वर्ग पंचवीस. आता एक लक्षात घ्या, छत्तीस आणि पंच छत्तीस आणि पंचवीस एकसष्ट, वरती एकसष्ट आला, इकडं दोघांची वजाबाकी छत्तीस मायनस पंचवीस किती उरतील? अकरा. किती उरतील? अकरा. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, हम्म हे दोघांना भाग जातोय का तेवढे चेक करा. एकसष्ट आणि अकराला भाग जातोय का? नाही, म्हणजे आपलं उत्तर काय येईल? एकसष्ट पूर्ण दोन टिंब अकरा. हम्म याला बघा असं पण उत्तर द्या, किंवा मग या संख्येला पूर्ण भाग दिला गेला असेल तर मग कसं करायचं आहे बघा, अकरा एक अकरा, हम्म अकरा पाचा पंचावन्न, बाकी तुमची उरेल किती? सहा. आता एक लक्षात घ्या, इथं रेष ओढून घ्या आणि हा जो सहा आहे याला वरती ठेवा आणि कशाने भाग दिला होता तुम्ही? अकराने, म्हणजे इथं अकरा लिहा. म्हणजे तुम्ही या पद्धतीने सुद्धा उत्तर देऊ शकतात. काय? पाच पूर्णांक सहा छेद अकरा. एक तर ऑप्शन मध्ये हे उत्तर असेल, एक तर ऑप्शन मध्ये या पद्धतीने, किंवा ऑप्शन मध्ये एकसष्ट छेद अकरा असं पण ऑप्शन असू शकतात. तर तुम्हाला आन्सर व्यवस्थित द्यायचं आहे.
हम्म तर मित्रांनो, पुढचं क्वेश्चन तुमच्यासाठी मी आणलेलं आहे. क्वेश्चन नंबर तीन बघू आपण. तर बघा, ए बी बरोबर तीन चार कॉमा बी सी बरोबर पाच सहा, तर ए बी सी बरोबर क्वेश्चन मार्क. म्हणजे तुम्हाला विचारलंय ए बी सी डी चं प्रमाण किती येईल किंवा गुणोत्तर किती येईल, हा प्रश्न तुम्हाला केला गेलाय. त्याला कसं सॉल्व्ह करायचं ते बघू. बघा, लक्षात घ्या मित्रांनो, आम्ही छोटा क्वेश्चन घेतलेला आहे. याच्यात किती पण मोठे येऊ द्या, म्हणजे डी पर्यंत येऊ द्या, ई पर्यंत येऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही. त्याला सेम मेथडनेच तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. तर बघू आपण काय नेमकं. बघा, एक लक्षात, ए बी सी डी ना सी पर्यंत विचारले, तसं लिहून घेऊ आपण. ए, त्यानंतर काय येईल बी, त्यानंतर सी. ए ची किंमत किती मित्रांनो? तीन. मग खाली घेऊन या, ए ची किंमत तीन. त्यानंतर बी ची किंमत किती मित्रांनो? चार. बी च्या खाली चार. आता एक लक्षात घ्या, इथं कॉमा दिलाय, पुढं बी ची किंमत किती आहे? पाच. आता एक लक्षात घ्या, परत बी ची किंमत पाच दिली. अगोदरची बी ची किंमत किती होती? चार. नंतर बी ची किंमत किती? पाच. ती या बी च्या खालीच लिहायचं पाच, या पद्धतीने लिहायचं. ओके. त्यानंतर सी ची किंमत किती मित्रांनो? सहा. तर आता एक लक्षात घ्या, सी ची किंमत इथं सहा आहे, तर तुम्हाला इथं लिहायचा नाहीये तो सहा, तो या लाईन मध्ये लिहायचा आहे. म्हणजे हा सी ची किंमत सहा कुठे लिहावं लागेल आपल्याला? इथं लिहावं लागेल. ओके, इथपर्यंत समजलं. आता एक लक्षात घ्या, इथं बघा मी क्रॉस फुली मारलेली आहे. ओके, त्यानंतर इथे क्रॉस फुली मारतो, म्हणजे हे खाली घर आहेत आपले, असे आपण समजू. आता करायचं काय लक्षात घ्या, इथं असा एक अंक टाकायचा आहे आपल्याला आणि इथं पण एक अंक टाकायचा आहे याचा, तो कोणता अंक टाकावा लागतो लक्षात घ्या. बघा, जी क्रॉस फुली मारली याच्या अगोदर कोणता अंक इथं मित्रांनो? चार. तर एक लक्षात घ्या, इथं पण काय टाकायचा? चार टाकायचा. काय टाकायचा? चार. कारण की इथं क्रॉस फुली मारली, याच्या अगोदर कोणता अंक आहे? चार. तिथं काय टाकायचा? चार टाकायचा. इथं लक्षात घ्या, इकडं क्रॉस फुली आहे, याच्या अगोदर म्हणजे याच्या नंतर, सॉरी याच्या नंतर कोणता अंक आहे? पाच. तिथं कंपल्सरी काय टाकायचा? पाच टाकायचा. ओके, इथं काय टाकायचा? पाच. आता करायचं काय लक्षात घ्या, यांचा सरळ गुणाकार करायचा. काय करायचा? सरळ गुणाकार. म्हणजे पाच त्रिक पंधरा. ओके, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस. ओके, इथं सहा चौक चोवीस. म्हणजे काय आलं तुमचं? पंधरा, वीस, चोवीस. मी तुम्हाला काय म्हटलं, ए बी सी चे आपल्याला प्रमाण विचारलंय, तर तिघांना भाग जातोय का ते चेक करा अगोदर. मग पंधरा, वीस आणि चोवीस तिघांना एक कॉमन अंकाने भाग जातोय का सांगा मला? नाही जात. म्हणजे आपलं प्रमाण किती येईल? ए ची किंमत तुमची पंधरा, बी ची किंमत वीस आणि सी ची किंमत चोवीस. हे तुमचं प्रमाण भेटून जाईल. जर तुम्हाला विचारलं ए व सी ची व्हॅल्यू किती, तर एक लक्षात घ्या, ए ची व्हॅल्यू किती भेटली आपल्याला? पंधरा. आणि सी ची व्हॅल्यू किती भेटली मित्रांनो? चोवीस. ओके, आता दोन तुम्हाला दोन अल्फाबेटची व्हॅल्यू विचारली गेली, तर एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला इथं पंधरा आणि इथं चोवीस आलाय तर दोघांना भाग जर जात असेल तर द्यावा लागतो.
कशाने? तीनने. कशाने भाग जातोय? तीनने. पाच त्रिक, सॉरी, तीन पाचे पंधरा. ओके, तीन आठे चोवीस. म्हणजे ए ची व्हॅल्यू पाच येईल, सी ची व्हॅल्यू आठ येईल. म्हणजे या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. पण एक लक्षात घ्या, जर तुम्हाला तिघांची व्हॅल्यू विचारली तर तिघांना एक कॉमन अंकाने भाग झाला पाहिजे, अन्यथा ती व्हॅल्यू तीच असते जी आलेली असतं. ओके, हम्म तर मित्रांनो बघा, आणखी त्याच टाईपचा मी क्वेश्चन आणलेला आहे. क्वेश्चन नंबर चार बघतोय आपण आता. हम्म तर त्याच पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. ओके, अगोदर आपण तीन अल्फाबेटचा घेतला होता, आता चार अल्फाबेटचा आपण घेतोय. तर बघू चला. ए बी बरोबर चारात पाच कॉमा बी सी बरोबर पाच सॉरी आठात पाच आणि सी डी बरोबर चारात तीन, तर ए बी सी डी बरोबर क्वेश्चन मार्क म्हणजे काय येईल. आता त्याच पद्धतीने आपण लिहून घेऊ. पहिले ए, त्यानंतर बी, त्यानंतर सी, त्यानंतर डी. आता एक लक्षात घ्या, ए ची व्हॅल्यू किती इथं चार, म्हणजे इथं चार लिहिलं. बी ची व्हॅल्यू इथं पाच, इथं पाच लिहिलं. आता एक लक्षात घ्या, परत पुढं बी ची व्हॅल्यू किती मित्रांनो आठ. तर आपण काय करतो, हा बी ची व्हॅल्यू आठ आहे ना, तर या बी च्या खालीच आपण इथं आठ लिहितो. इथपर्यंत आलं लक्षात? ओके. त्यानंतर सी ची व्हॅल्यू किती मित्रांनो पाच. आता एक लक्षात घ्या, सी ची व्हॅल्यू पाच आहे, पण तो आपण इथं लिहित नाही, कारण की आपण लाईन पूर्ण कंटिन्यू करतो जी खालची लाईन आहे. तर सी ची व्हॅल्यू हा पाच कुठे लिहिला जाईल, इथं लिहिला जाईल. ओके, त्यानंतर शेवटचं राहिलं तुमचं. हम्म त्यानंतर हम्म सी ची व्हॅल्यू किती मित्रांनो चार. म्हणजे आता एक लक्षात घ्या, परत इथं क्रॉस क्रॉस फुली मारली होती, त्यानंतर सी ची व्हॅल्यू इथं पाच लिहिली, परत सी ची व्हॅल्यू किती चार, तर तो चार कुठे लिहिलं जाईल, इथं लिहिलं जाईल. कुठे लिहिलं जाईल, इथं. आणि राहिला तुमचा डी ची व्हॅल्यू, डी ची व्हॅल्यू कुठे आहे तीन आहे. किती आहे डी ची व्हॅल्यू तीन आहे. म्हणजे इथं पण डी ची व्हॅल्यू येणार नाही, इथं पण येणार नाही, आणि डायरेक्ट कुठे येईल डी ची व्हॅल्यू तीन इथं येईल. इथपर्यंत आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला करायचं काय मित्रांनो, ओके, ए ची व्हॅल्यू चार लिहिली, बी ची व्हॅल्यू पाच, ओके, परत इथं बी ची व्हॅल्यू किती होती आठ, मग इथं याच्या खाली आपल्याला लिहायचं आहे. हम्म त्यानंतर सी ची व्हॅल्यू किती पाच, इथं क्रॉस केलं मी आणि इथं पाच लिहिला. ओके, परत सी ची व्हॅल्यू किती चार, मी इथं तो क्रॉस येणार नाही आपला, तो सी ची व्हॅल्यू इथं खाली येईल. सी ची व्हॅल्यू किती आहे चार आणि डी ची व्हॅल्यू किती मित्रांनो तीन, म्हणजे इथं क्रॉस क्रॉस इथं डी ची व्हॅल्यू तीन आली. इथपर्यंत आलं असेल तुमचं चांगलं लक्षात. आता एक लक्षात घ्या, जिथं मी फुले मारलेली ओके, हे दोन फुले मारल्यात मी, ते या फुलांच्या अगोदर कोणता अंक आहे पाच, तर इथं पण दोघे ठिकाणी काय लिहिता येईल मला पाच, इथं पाच, इथं पाच. ओके, आता इकडे लक्षात घ्या, इथं मी फुले मारली म्हणजे याच्या अगोदर कोणता अंक आहे पाच, मग इथं पण काय येईल तुमचा पाच. ओके, आता एक लक्षात घ्या, बघा ही एक इथं खाली जागा आहे, इथं खाली जागा आहे आणि इथं खाली जागा आहे. ओके, करायचं काय की या फुलीच्या तिकडं कोणता अंक आहे आठ, म्हणजे इथं काय टाकता येईल आपल्याला आठ टाकता येईल. ओके, तोच रिपीट करायचा आहे तुम्हाला अंक.
या फुलांच्या इकडं कोणता अंक आहे? चार. म्हणजे इथं दोघं ठिकाणी काय लिहिता येईल मला? चार, इथं चार. आलं लक्षात सर्वांना? Very good. तर आता आपण काय करणार आहे? सरळ गुणाकार, सरळ गुणाकार करतो. ओके, बघा आठ चौक बत्तीस. ओके, बत्तीस गुणिला चार, जर बत्तीस गुणिला चार केलं मी तर चार दुने आठ. ओके, चार त्रिक बारा म्हणजे किती येईल? एकशे अठ्ठावीस. इकडं आता यांच्या पण सरळ गुणाकार करा. आठा पंचे चाळीस, चाळीस गुणिला काय राहिला तुमचा? चार, चार चौक सोळा आणि हा झिरो, म्हणजे एकशे साठ इकडचा गुणाकार आला. इकडं पाचा पाचा पंचवीस, पंचवीस चौक शंभर, इथं शंभर लिहिलं. इथं पाचा पाचा पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. ओके, इथपर्यंत तुमचं हे दिसतंय काय? ए ची व्हॅल्यू एकशे अठ्ठावीस, बी ची व्हॅल्यू एकशे साठ, सी ची व्हॅल्यू शंभर आणि डी ची व्हॅल्यू पंच्याहत्तर. या तिघांना एक कॉमन संख्येने भाग जाते का? मी तुम्हाला ते चेक करायला लावलं. जर जात असेल तर देऊन टाका. इकडे लिहितो बघा, ए ची व्हॅल्यू किती तुमची? एकशे अठ्ठावीस, बी ची व्हॅल्यू एकशे साठ, सी ची व्हॅल्यू शंभर आणि डी ची व्हॅल्यू पंच्याहत्तर. तिघांना कॉमन संख्येने भाग जायला पाहिजे. तर कोणती संख्या आपले दोन ने भाग जातोय? जातोय का? नाही जातोय. बघा लक्षात घ्या, इथं दोन ने भाग जाणार नाही कारण की शेवटी पाच आहे म्हणून या तिघ ठिकाणी जाईल. पण आपल्याला चारांची व्हॅल्यू काढायची, मग तिघांना चौघांना भाग जातोय का तेवढं चेक करावं लागतं. तर मला सांगा जाईल का? नाही जाणार भाग मित्रांनो. म्हणजे आपलं गुणोत्तर काय येईल? ए बी सी डी चं, ए चं एकशे अठ्ठावीस, बी चं एकशे साठ, सी चं शंभर, डी चं पंच्याहत्तर. ओके, या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता. हम्म तर चला मित्रांनो आता पुढच्या क्वेश्चन बघू. बघा आता इथून आपण थोडे जड क्वेश्चन घेणार आहोत. हो, म्हणजे ते एक्झामला कंपल्सरी पडणारे असतात. ते एक लक्षात घ्या, हा प्रश्न बघू आपण. हम्म जर दोन संख्यांचे गुणोत्तर, ओके, जर दोन संख्यांचे गुणोत्तर दोनात तीन आहे आणि त्यांच्या वर्गाची बेरीज, मित्रांनो काय म्हटलं, वर्गाची बेरीज चारशे अडुसष्ट आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या? ओके, म्हणजे त्या दोन संख्या काढायच्या आहेत आपल्याला की त्यांच्या वर्गाची बेरीज किती यायला पाहिजे? चारशे अडुसष्ट. मग त्या दोन वर्ग संख्या कोणत्या आहेत? तर एक लक्षात घ्या, इकडं काय करायचं आपल्याला, वर्गांची बेरीज किती मित्रांनो? चारशे अडुसष्ट, चारशे अडुसष्ट लिहून घ्या. ओके, त्यानंतर दोन संख्यांचे गुणोत्तर दिले तुम्हाला दोनात तीन, किती? दोनात तीन. आता लक्षात घ्या, जे तुम्हाला गुणोत्तर दिलंय तर यांचा कंपल्सरी वर्ग काढायचा. वर्ग का काढायचा? कारण की वर्गांची बेरीज जर विचारली तर. ओके, मग दोनचा वर्ग किती येईल? चार, तीनचा वर्ग नऊ, यांची कंपल्सरी करायची बेरीज, कारण की वर्गांची बेरीज विचारली म्हणून त्यांची बेरीज करा. यांची बेरीज किती मित्रांनो? नऊ आणि चार बरोबर तेरा, किती बरोबर? तेरा. आता एक काम करायचं, जी वर्गांची बेरीज आली तुमची चारशे अडुसष्ट, ये चारशे अडुसष्टला या तेराने भाग द्यायचं. कशाने? तेराने भाग द्यायचं. ओके, तेराने भाग देऊन टाकू. तेरा एक तेर, तेर त्रिक एकोणचाळीस, बाकी किती उरतील? सात, तेर सक अठ्ठ्याहत्तर. इथं किती भेटेल तुम्हाला? छत्तीस. आता एक लक्षात घ्या, जेव्हा असा प्रश्न असतो तर इथं नेहमी कंपल्सरी तुम्हाला भाग दिल्यावर एक वर्ग संख्या भेटते. काय? एक वर्ग संख्या भेटते. तर हा कोणाचा वर्ग आहे मित्रांनो? हा सहाचा वर्ग आहे. म्हणजे काय काढायचं? सरळ वर्ग मूळ काढायचं. काय काढायचं? वर्ग मूळ. तर वर्गमूळ किती आलं आपलं? सहा आलं. किती आलं? सहा. आता एक लक्षात ठेवायचं, जे आपलं गुणोत्तर दिलं होतं, गुणोत्तर काय दिले तुम्हाला? दोनात तीन. तर या सहाला दोघांना गुणून टाकायचं. म्हणजे पहिलं गुणोत्तर किती आहे? दोन. म्हणजे या सहाला दोन ने गुणा, सहा दुने बारा. ओके, परत हा सहा घ्या आणि इकडचं गुणोत्तर किती मित्रांनो? तीन. म्हणजे ते तीन ने गुणा, सहा त्रिक अठरा. म्हणजे त्या दोन संख्या काय भेटेल तुम्हाला? बारा अठरा. काय भेटतील? बारा अठरा. आता एक सिंपल लॉजिक लावा की बाराचा वर्ग जर काढला आणि अठराचा जर वर्ग काढला तर दोघांची जर आपण बेरीज केली तर बरोबर चारशे अडुसष्ट भेटायला पाहिजे. आपण हे फक्त एक काय करतोय, बघतोय, एक्सप्लेन बघतोय पूर्ण. बाराचा वर्ग किती येतो मित्रांनो? एकशे चौवेचाळीस. अठराचा वर्ग तीनशे चोवीस, बरोबर आहे का? तीनशे चोवीस. यांची जर बेरीज केली तर बरोबर किती भेटायला पाहिजे मला? चारशे अडुसष्ट. चार आणि चार आठ, चार आणि दोन सहा, तीन आणि एक चार, आली का बरोबर तीन चारशे अडुसष्ट. म्हणजे तुम्हाला ते दोन संख्या कोणत्या भेटतील? बारा आणि अठरा. तर एक लक्षात घ्या, जर तुम्हाला गुणोत्तर पण विचारलं तर बारा आणि या अठराला भाग द्यायचं लागेल, भाग द्यावा लागेल. कारण की का द्यावा लागेल? कारण की दोघांना भाग जातोय. कशाने जातोय? सहाने. सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, आला बरोबर दोनात तीन, दोनात तीन गुणोत्तर पण भेटून गेलं. म्हणजे तुम्हाला हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करता येईल. तर मित्रांनो आज आपण एवढंच बघू. आणखी तुमच्यासाठी मी गुणोत्तर मिश्रणचे प्रश्न घेऊन येईल चांगले चांगले. ओके, म्हणजे आपण भाग दुसरा रेडी करू. ओके, आज इथंच थांबू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. ओके मित्रांनो, बाय.